मित्रांनो, gharo ghari matichya chuli उद्याच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेशने सुमित्राला ओवीला न भेटताच अपमान करून घरी पाठवलेले असते. सुमित्रा ही घरी रडत आलेली असते. तिच्यासमोर सुमित्राची आई आणि ऐश्वर्या असते. सुमित्रा ही घरी आल्यानंतर हॉस्पिटलमध्ये घडलेला सर्व प्रकार ही तिच्या आई आणि ऐश्वर्या यांना सांगत असते. हे ऐकल्यानंतर सुमित्राची आई आणि ऐश्वर्या ह्या दोघीजणी सुमित्राच्या मनामध्ये ऋषिकेशबद्दल भडकवू लागतात. सुमित्राची आई ही सुमित्राला म्हणत असते की तू आई म्हणून तुझे सर्व कर्तव्य पूर्ण केले आहेस, परंतु ऋषिकेश हा मुलगा म्हणून परत एकदा नालायक ठरला आहे. पुढे ऐश्वर्या ही सुमित्राला म्हणते की तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीही त्याचा गैरसमज दूर होणार नाही, कारण त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज झाला आहे. हे ऐकल्यानंतर सुमित्रा ऐश्वर्या भडकते आणि तिला म्हणू लागते, तू माझ्या मनामध्ये त्याच्याविषयी गैरसमज तयार केले आहेत. माझा ऋषिकेश हा माझ्याशी कधीच वाईट वागणार नाही, हे सर्व तुझ्यामुळे झाले आहे, असे बोलून तिथून निघून जाते. इकडे आता जानकी ही ऋषिकेशला बोलते. जानकी ही ऋषिकेशला म्हणत असते की तुम्ही तुमच्या आईला आई म्हणून शिक्षा देऊ शकता, परंतु एक आजी म्हणून शिक्षा देऊ शकत नाही. त्यावर ऋषिकेश हा जानकीला म्हणतो, आपण कुठल्या परिस्थितीमधून जात आहोत, परंतु तिने आपल्याला मदत केली नाही. हे सर्व ऐश्वर्या आणि तिचा बाप सयाजीरावमुळे होत आहे, त्यांना सोडणार नाही मी, असे म्हणत तो घराबाहेर त्यांना धडा शिकवण्यास जातो. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.